या. जय भीम, जय भीम. धन्यवाद, धन्यवाद. सर्व कार्यकर्त्यांचा मनापासून आभार.
या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व समाजाच्या वतीनं, सर्व बहुजन समाजाच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी ताईंचा सन्मान होत आहे. सन्मानाचा स्वीकार ताईंनी करायचा आहे. त्यांचा आवाज आपण युट्यूबच्या माध्यमातून ऐकत आहात. त्यांचं नाव कोमलताई करण पाटोळे यांचा सन्मान, आपल्या गावात आलेल्या पाहुण्यांचा सन्मान करणं हे आपलं काम आहे, म्हणून त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे.